जागोजागी भेटत असते माझी मुलगी, जागोजागी भेटत असते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी. तिला न रुचते नटणे बिटणे तरी नेहमी, तिला न रुचते नटणे बिटणे तरी नेहमी, परीसारखी सुंदर दिसते माझी मुलगी, परीसारखी सुंदर दिसते माझी मुलगी. जागोजागी भेटत असते माझी मुलगी. आणि हळूहळू मग चालतात हे वादळ वारे. काय मराठीचे निफाडकर तुम्ही, वारे वाहतात असं आम्ही ऐकले आणि तुम्ही चालतात म्हणले. पण का म्हणलंय चालतात? कारण आहे, ते पुढच्या वेळेत कळेल तुम्हाला. जागोजागी भेटत असते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी. हळूहळू मग चालतात हे वादळ वारे, हळूहळू मग चालतात हे वादळ वारे, झोक्यावरती जेव्हा बसते माझी मुलगी. तिला ढकलायचं नाही ना, म्हणून ते चालतात, नाही तर ढकलायचं असतं तर वाहिले असते. हळूहळू मग चालतात हे वादळ वारे. मला मिळाले किती चांगले आई बाबा, मला मिळाले किती चांगले आई बाबा, मैत्रिणींना सांगत असते माझी मुलगी, मैत्रिणींना सांगत असते माझी मुलगी. चित्र काढते, पोळ्या करते, गाणे गाते, चित्र काढते, पोळ्या करते, गाणे गाते, दुःखालाही खुशाल पिसते माझी मुलगी. है ना, आपण कॅट पिसतो ना, तसं ती दुःखाला पिसते. काय असतात मुली बघा, चित्र काढते, पोळ्या करते, गाणे गाते, दुःखालाही खुशाल पिसते माझी मुलगी. कर्जाचा हा डोंगर थोडा हलण्यासाठी. प्रत्येक बाप कर्ज काढत असतो. आपण मध्यमवर्गीय आहोत, आपण राजकीय नाही, राजकीय घरात नाही आलो नाही, नेपाळ नरेश नाही आपण, त्यामुळे आपल्या सगळ्या कर्ज काढूनच चाललेलं असतात. कर्जाचा हा डोंगर थोडा हलण्यासाठी, कर्जाचा हा डोंगर थोडा हलण्यासाठी, मुलासारखे राबत असते माझी मुलगी, मुलासारखे राबत असते माझी मुलगी. जागोजागी भेटत असते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी. आठवते मज माझी आई अशीच होती, आठवते मज माझी आई अशीच होती, जेव्हा माझे डोळे पुसते माझी मुलगी, जेव्हा माझे डोळे पुसते माझी मुलगी. तिला न्यायला राजकुमारा उशिरा येतो, तिला न्यायला राजकुमारा उशिरा येतो, अजूनही मजला अल्लड दिसते माझी मुलगी, अजूनही मजला.